यानंतर एक मोठी बातमी पैठणमधून. पैठणच्या पारुंडी इथं वलई डोंगराला मोठी आग लागलेली आहे. आगीत मोठ्या प्रमाणात वन्य प्राणी हे जळून खाक झालेत, त्यांच्या जीवाला इजा झाली अशी शक्यता वर्तवण्यात येते. झाडं सुद्धा यात होरपळून निघालेली आहेत. आपण पाहतोय पैठणमध्ये, संभाजीनगरमध्ये पैठणच्या पारुंडी घाटात डोंगराला आग लागलेली आहे. विजय शिडे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. विजय, काय सांगशील? एकतर डोंगराला आग लागलेली आहे आणि डोंगरावर मोठ्या प्रमाणात झाडं झुडपं असतात, वन्य संपत्ती असते, वन्यजीव असतात आणि त्यामुळे या आगीत वन्यजीवांची क्षती होण्याची जास्त शक्यता आहे. काय माहिती आहे?
नक्कीच ना, जर पाहिलं तर अर्ध्या तासापूर्वी जी आहे ती पैठणच्या पारुंडी या गाव जो आहे त्या गावाशेजारी वल्लाई डोंगर आहे आणि या डोंगराला जे आहे ते भीषण अशी आग लागल्याची पाहायला मिळते. आणि या आगीमध्ये जे आहे त्या डोंगरावरती असणारे मोठले जे जुने जे वनस्पती किंवा झाडं जे आहेत ते झाडं देखील यामध्ये जळून जे आहे ती खाक होताना पाहायला मिळत आहे. तर त्या परिसरात संपूर्ण वन्यजीवन देखील त्या ठिकाणी राहत आहे. मात्र आता ही आग लागल्यामुळे त्या वन्यजीवांच्या देखील इजा जी आहे ते झाल्याची माहिती जी आहे त्या स्थानिक नागरिकांकडून मिळत आहे. ही माहिती जी आहे ती आता वन विभागाला देण्यात आलेली आहे. मात्र तब्बल आग लागून एक तास झालेला आहे. अद्यापही वन विभागाचे अधिकारी किंवा अग्निशमक दल जे आहे ते त्या घटनास्थळी दाखल झालेलं नाही. त्यामुळे आता त्या ठिकाणी जर पाहायला गेलं तर पारुंडी येथील ते वल्लाईची आग जी आहे ती आता वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र त्या ठिकाणचे स्थानिक नागरिक जे आहे ती आग आटोक्यात आणण्यासाठी त्या ठिकाणी मोठ्या
धन्यवाद विजय या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय या डोंगराला, पैठणच्या इथे डोंगराला आग लागलेली आहे. पारुंडी येथील वलई डोंगराला आग लागलेली आहे. रात्रीची वेळ आणि आग पसरत जाते आणि आग आटोक्यात आणण्याचं आव्हान आता अग्निशमन दलासमोर आहे.